राज्य शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक करणारे पिकअप वाहन संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलिसांनी काही नागरिकांच्या मदतीने पकडून एकास अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सोमवार दिनांक 5 मे रोजी दुपारी करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, वय 39, राहणार रणखांब, तालुका संगमनेर याच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पिकअप क्रमांक MH 17 BY 8556 मधून प्रतिबंधित गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळाली होती. त्यांनी वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग करत वाहन माहुली परिसरात पकडले. पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके व प्रमोद गाडेकर हेही सदर ठिकाणी हजर झाले. त्यानंतर त्यांनी वाहन पोलीस ठाण्यात नेऊन वाहनाची पाहणी केली असता 3,37,000 रुपयांचा हिरा पान मसाला, 84,480 रुपयांची सुगंधित तंबाखू यांसह 4 लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांना पोलिसांनी माहिती दिली. त्यांनीही धाव घेत जप्त मुद्देमालाची तपासणी अहवाल तयार करून पंचनामा केलाय. याविषयीची अधिक माहिती अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांनी दिली आहे.
प्रदीप परशुराम पवार, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न औषध प्रशासन, अहिल्यानगर. आज दिनांक 5 मे 2025 रोजी घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत माहुली फाट्याजवळ एक महिंद्रा पिकअप MH 17 BY 8556 या गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये साधारणपणे हिरा पान मसाला व रॉयल 717 तंबाखू असा एकूण 4,22,400 रुपयाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा मिळून आला व तो विक्रेता, त्याचे नाव प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, राहणार रणखांब असे असून सदर प्रकरणी घारगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासणी करून पंचनामा बनवला आहे व पुढील फिर्यादीची प्रोसिजर पोलीस स्टेशन पोलीस शिपाई बोडकेदादा करत आहेत.
दरम्यान पठार भागात अवैध व्यवसाय राजरोस जोरात सुरू असल्याचेच या घटनेवरून दिसून येत आहे. दिवसाढवळ्या खुलेआम गुटखा तस्करी सुरू आहे. घारगाव बोटा साकूर परिसरात बेकायदा देशी विदेशी गावठी दारू, गांजा मटका, गुटखा, जुगार वाळू राजरोसपणे सुरू आहेत. हे सगळे कमी म्हणून की काय, घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतच वेश्या व्यवसाय देखील सुरू असल्याचे बोलले जात आहे. स्थानिक पोलीस मात्र या सर्वांकडे कानाडोळा करीत असल्याने ग्रामस्थांमधून पोलिसांविषयी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलीस अधीक्षकांनीच यात गांभीर्याने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे.
Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.